हे लालठाणे आश्रमशाळाचं काम चालू आहे. त्या ठिकाणी माजी सरपंच सांबरे आणि संपूर्ण आपले आदिवासी समाजाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी इमारत उभी होते होत आहे, त्या ठिकाणी आपण उभे आहात. परंतु आज आम्हाला असं कळलं का हे फुटिंग अजून डीपमध्ये जायला पाहिजे, इस्टिमेटप्रमाणे इथे काम केलं पाहिजे, प्लॅननुसार काम केलं पाहिजे. याची एक प्रत ग्रामपंचायतीला त्यांनी लावायला पाहिजे, तीही कॉन्ट्रॅक्टरने लावलेली नाही. आणि ह्या ठिकाणी तो कॉन्ट्रॅक्टरची मुलं ह्या ठिकाणी शिकणार नाही, तर हे आदिवासी बांधवांची मुलं शिकणार आहे. म्हणून ही इमारत चांगल्या दर्जाची झाली पाहिजे ह्या भावनेतून आपलं हे काम आहे. आणि या इथूनचे ग्रामस्थ आणि आम्ही संपूर्ण आमची आपल्या समाजाची जबाबदारी असल्यामुळे आम्ही हे कामाच्या या ठिकाणी पाहणीसाठी आल्यात.
काम न लक्ष देऊन काम.
त्या ठिकाणी आदिवासी विकास प्रकल्प असतील, पी डब्ल्यू टी ते असतील आणि लोकप्रतिनिधीसुद्धा असतील. हे लोकप्रतिनिधी पण याची गंभीरतेनं दखल घेतल्या पाहिजे, कॉन्ट्रॅक्टरला विचारल्या पाहिजे. इथे प्लॅन लावलेला नाही, सपाटीकरण केलेलं नाही, सपाटीकरण केल्या पाहिजे, वॉल कंपाऊंड झाल्या पाहिजे, विद्यार्थ्यांना खेळण्याचं ग्राउंड झाल्या पाहिजे. अशा भावना इथे अनेक आहेत. कुठेही सपाटीकरण नसताना ताबडतोब त्या कॉन्ट्रॅक्टरने इमारत उभी करण्याचं काम चालू केलं आहे. म्हणजे एका बाजूला ग्रामस्थांनी जाग्यासाठी संघर्ष केले, ग्रामसभेमध्ये अनेक विरोध झाल्या आणि विरोध असताना त्या गाववाल्यांनी इथे आश्रमशाळेसाठी जागा मिळवली आणि जागा मिळवत असताना एखाद्या कॉन्ट्रॅक्टर घेणार आणि कसं तरी काम करून जाणार हे चुकीचं आहे. चुकीचं काम आम्ही करून देणार नाही. याला आम्ही सर्व समाज आम्ही जागृत आहोत आणि चुकीचं काम केलं असेल तर ते कॉन्ट्रॅक्टरला जाब विचारल्याशिवाय सोडणार नाही, किंवा जर चुकीचं सांगून सुद्धा ऐकत नसेल तर मोठ्या प्रमाणात मग आंदोलन करण्यात येईल. याची खबरदारी पी डब्ल्यू टीने घेण्यात येईल.
आता सगळं हैराण झालो हे. वयाचे मानवान होय यार, थापा घेणे येत ना तर समोर या जाम म्हणजे ग्राउंड पाहिजे आम्ही.
आम्हाला उद्धट भाषा बोलतात, तसं नाही ना, मग समजदारी घेतल्या पाहिजे, जबाबदारी.